जवखेडे खालसा येथील धार्मिक कार्यक्रमावरून धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषदेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन पाथर्डी तालुक्यातील जवखेडा खालसा गावातील पीर बाबा दर्गा परिसरात झालेल्या एका धार्मिक कार्यक्रमामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे दिनांक सह्वीस 20 जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत या ठिकाणी महाआरती आणि घोषणाबाजी करण्यात आली या प्रकारामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषदेनं केला असून याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संबंधित धार्मिक स्थळ म्हणजेच पीर बाबा दर्गा हे मुस्लिम समाजाच्या श्रद्धेचं पवित्र केंद्र आहे अशा ठिकाणी दुसऱ्या धर्मियांनी जाऊन आरती आणि धार्मिक घोषणा करणं हे समाजामध्ये तेढ निर्माण करणार असून यामुळे सामाजिक सलोखा बिघडण्याचा धोका निर्माण झाला न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन झाल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे की जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांना आधीच न्यायालयीन आदेशाची प्रत देण्यात आली होती तरीही त्यांच्या समक्ष महाआरती घडवून आणण्यात आली हे न्यायालयीन आदेशाचं थेट उल्लंघन असल्याचं उदाहरण नमूद करण्यात आलंय या कार्यक्रमात आमदार संग्राम जगताप सागर मुळे गोविंद अहिरे आदित्य मुळे यांच्यासह सुमारे चारशे लोक सहभागी झाले होते कार्यक्रमादरम्यान धार्मिक भावना भडकवणारे प्रकार घडल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण झाला असल्याचा आरोप करत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे इथला जो ऐतिहासिक साडेसातशे वर्ष जुना पीरबाबा दर्गा आहे या दर्ग्यावर अतिक्रमण करून त्याचं धार्मिक स्टेटस चेंज करण्याचा अत्यंत निंदा निंदाव्यजनक प्रकार आज अहिल्यानगरमधल्या दोन आमदारांच्या उपस्थितीत किंबहुना त्यांच्याच नेतृत्वाखाली पार पडलेला आहे या दोनही आमदारांवर मग त्या राजळे मॅडम असतील किंवा संग्राम जगताप असतील यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे दंगल माजवण्याचा प्रयत्न केल्याप्रमाणे धार्मिक भावना दुखवल्याप्रमाणे आणि चितावणीपूर वक्तव्य केल्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे सोबतच या दर्ग्याच्या अनुषंगाने काल वफ ट्रिब्युनल बोर्डाने अत्यंत महत्त्वाचे आदेश पारित केले होते प्रतिबंधात्मक आदेश जारी केले होते आणि त्याची एक कॉपी आम्ही माननीय एस पी साहेबांना ट्रस्टीमार्फत दाखल केली होती त्याच्यानंतरसुद्धा एस पींनी संबंधित समाजकंटकांना अडवण्याऐवजी त्यांना पूर्णतः मोकळीक दिलेली आहे आणि आजचा हा गंभीर गुन्हा घडवून आणण्यास सहाय्य केलेले आहे त्यामुळं एस पी नगर यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा ॲडिशनल एस पीवर गुन्हा दाखल करण्यात यावा त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी नेमलेल्या वरिष्ठ पोलिस निरीक्षकावर देखील गुन्हा दाखल करावा अशी प्रमुख मागणी आम्ही आजच्या या निवेदनामध्ये केलेली आहे राज्य सरकारने या सर्व बाबींकडं अतिशय गांभीर्यानं बघायला हवं कारण सुप्रीम कोर्टाने धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावर राज्य सरकारला एकदा नव्हे दोनदा नव्हे अनेकदा फटकारलेला आहे राज्य सरकारला यापूर्वी त्यांनी अगदी नपुसक हा शब्दसुद्धा वापरलेला आहे धार्मिक ध्रुवीकरण करणाऱ्या घटना हेट स्पीचेस सारख्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत असताना तक्रारदाराची वाट न बघता पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करावा असे आदेश सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी दिलेले आहेत इथे तक्रारदार तक्रार द्यायला तक्रार द्यायला गेल्यानंतर तक्रारदारावरच खोटी कंप्लेंट दाखल करण्याचा आणखीन गंभीर प्रकार या ठिकाणी आलेला आहे त्यामुळे जवखेडा खालसा या गावातल्या दर्ग्याच्या अनुषंगाने जो धार्मिक दहशतवाद आज तयार केला गेलेला आहे हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या कार्यकर्त्यांकडनं बाबांकडनं महांतांकडनं जो केला गेलेला आहे तो निंदाव्यजनक आहे भारतीय संविधानाला आव्हान आहे कायद्याचं राज्य मोडीत काढून या ठिकाणी फक्त जंगल राज्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जो झालेला आहे त्या सर्वांवर गंभीर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर अटक्याची कारवाई करावी विशेषतः संग्राम जगताप हे स्वतःला आता हिंदुत्ववाद्यांचा एक नवा नेता म्हणून प्रेझेंट करतायत तर ही बाब अत्यंत चुकीची आहे सातत्याने जिथे कुठे धार्मिक ध्रुवीकरण करण्याची संधी मिळेल त्या ठिकाणी जाऊन ते हिंदू मुस्लिम असं तणावाचं वातावरण करतात तातडीनं त्यांना या जिल्ह्यातून हद्दपार करावं अशी एक आग्रही मागणी आम्ही येत्या कालावधीमध्ये राज्य सरकारकडं करणार आहोत राज्य विधिमंडळाचं वीस तारखेला जे अधिवेशन सुरू होतंय त्या अधिवेशनामध्ये या हा मुद्दा उपस्थित झाला पाहिजे आणि अशा प्रकारच्या अहमदनगर जिल्ह्यामध्येच नव्हे तर राज्यातल्या विविध भागांमध्ये सातत्यानं धार्मिक ध्रुवीकरणाच्या घटना घडतायत त्याला पायबंद घालावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे नॅशनल कॉन्फरन्स माध्यमाच्या माध्यमातून आम्ही आज अहमदनगर या भागातील अतिशय ज्वलंत असे कार्यकर्ते डॉक्टर परवेज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीचं जर आम्हाला फलित मिळालं नाही येत्या दोन चार दिवसामध्ये तर या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण मिळून हायकोर्टामधनं एक विशेष ऑर्डर आपण घेऊ आणि त्यामध्ये जिल्हाधिकारी किंवा एस पी यांनी सर्वांवर कारवाईची आम्ही मागणी यामध्ये करणार आहोत जवखेड खालसा तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर या ठिकाणी एक हजरत रमजान बाबा यांची दर्गा आहे त्या दर्ग्याच्या मा माध्यमातून काही समाजकंटक लोक तिथं कब्जा करण्यासाठी आणि ते हिंदू धर्माचं मंदिर आहे या असे बिंबवण्यासाठी प्रयत्न करत होते याच्याच एक एकोणीस तारखेला काही छटपट झाली काही हिंदू मुस्लिमांचे तिथं वाद झाले त्याच्यामुळं तिथं गुन्हा दाखल झाले दोघांवर परंतु या सगळ्या गोष्टीची आणि सगळ्या डॉक्युमेंटरी आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना वेळोवेळी दिला आणि आम्ही एस पी साहेबांना कडेक् कलेक्टर साहेबांना ही मागणी केली होती कायदा सुव्यवस्था बिघडू नये आणि तिथं शांतता राहावी यासाठी आपण प्रयत्न करावे तर त्यावेळेस आम्हाला कलेक्टर साहेबांनी असं सांगितलं होतं सजेशन दिलं होतं की आपण कोर्टात जाऊन तिथून काहीतरी कागद आणावा तर आम्ही वफ ट्रिब्युनल कारण ही जागा जी आहे वफ ट्रिब्युनलची असल्यामुळं वफची असल्यामुळं आम्ही वफ ट्रिब्युनलमध्ये गेलो तिथून आम्ही काल तातडीने एक ऑर्डर आणला तिथून एक आदेश आला आहे का हा आदेश डायरेक्ट डायरेक्ट कलेक्टर आणि एस पीला त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तिथं कोणत्याही प्रकारचे ती शा इस्लामिक शहर्याला कोणतीही बाधा येऊ नये या अशा कोणतीही घटना होऊ नये आणि याची जबाबदारी कलेक्टर आणि एस पीकडं असेल असं पूर्ण आदेश यांना आम्ही कालच दिला आणि विनंती केली की तिथलंच एक सगळं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये होत आहे विशेषतः अहमदनगरचा आमदार आणि शेवगावचे आमदार यांनी जे पुढाकार घेऊन अजून काही दोन चार छिल्लर घेऊन जे त्यांनी जे पुढाकार घेऊन हे हिंदुत्ववादी संघटना आणि अहमदनगरमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न करा यांना कुठंतरी रोका ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कलेक्टर आणि एस पी साहेबांना निवेदनाद्वारे परस पर्स पर्सनल पर, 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 भेटून या सगळ्या गोष्टी सांगितले होते परंतु आज जेव्हा त्या गोष्टी घडले का त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला पूर्ण पोलिसांनी घेरा टाकून एका बाजूला ठेवलं आणि यांना मोकळी जागा दिली आणि तिथले पी आय आणि हे म्हणतात आम्हाला आमच्या पद्धतीने करून द्या एककडं पोली कलेक्टर साहेब म्हणतात की कोर्टाचा आदेश आणा आम्ही कोर्टाचा आदेश आणल्यानंतरही एस पी साहेब आणि तिथले पी आय साहेब त्याला मान्यच करत नाही किंवा त्यांना धुडकावून लागतात याच्यावरून असं समजतो आहे ग कुठं ना कुठं एस पी साहेब आणि तिथले पी आय प्राण तहसील हे सगळ्यांनी हे षडयंत्र रचून तिथं दर्ग्यामध्ये आरती आणि बाकीच्या गोष्टी करण्यासाठी मदत केलेला आहे तर आम्ही आत्ता कलेक्टर साहेब आर डी सी साहेबांना भेटलो त्यांना सांगितलं याच्यात सगळ्यात मोठा जो कल्प्रिट आहे तो अहमदनगर जिल्ह्याचा एस पी त्याच्यानंतर ॲडिशनल पी आय प्रांत आणि तिथलं डेप्युटी या सगळ्यांनी या जातीवादी जातीवााती आतंकी संघटनेला मदत करून तिथं दर्ग्यामध्ये ज्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे होत्या ज्या गोष्टी आठ वर्षापासून झाले नाही त्या गोष्टी तिथं करण्यासाठी मदत केली तर यांच्यावर क कारवाई करावी आणि या पद्धतीने कारवाई करावी की या सगळ्यांना अटकवं विशेषतः जे आमदारांनी आणि ज्या लोकप्रतिनिधींनी यांना साथ दिली त्या सगळ्यांवर कारवाई होण्याची मागणी आम्ही केलेली आहे भविष्यात जर अशा गोष्टी हे करत असतील तर नक्कीच याच्यावर आम्ही न्यायालयात तर जाणार जे पण जे जमिनी लढाई आहे त्याच्यात पण आम्ही सक्षम राहणार आहे जय हिंद